नमस्कार मंडळी, आजची हृदयद्रावक अशी घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे नाशिक जिल्ह्यात. पहिल्यांदा सुरुवातच नाशिक जिल्ह्यापासून. पुणे जिल्ह्याच्या अगदी लगतचा जिल्हा देवळाली या तालुक्यात बघूर नावाचं गाव आहे आणि तिथं ज्ञानेश्वर गणोरे यांचं शिक्षण ते त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. शेतकरी कुटुंबातला मुलगा, होतकरू मुलगा, काहीतरी ध्येयाने पछाडलेला मुलगा, पाठ व्यायाम करणारा मुलगा आणि स्वप्न एकच, पोलीस सेवेमध्ये जायचं, महाराष्ट्र पोलीसमध्ये जायचं. अशा पद्धतीने त्या माणसाने, त्या मुलाने संघर्ष करून गरिबीतून दिवस काढून काय जेवढा व्यायाम करून तो पोलीस दलामध्ये दाखल झाला तो मुलगा आणि पोलीस इन्स्पेक्टर म्हणून मुंबई शहर पोलीस नियुक्ती पण मिळाली. ज्ञानेश्वर गणोरे परिचित नाव आहे, ऐकलेलं नाव आहे, पण एखादा व्यक्ती अधिकारी ज्यावेळेस घडतो किंवा देशसेवा करतो, समाजसेवा करतो, त्यावेळेस पूर्वीचा काळ असा होता की फार त्या व्यक्तीला कठीण परिस्थितीचा सामना करून वर जावं लागतं. एकदम जर रेडीमेड मिळलं ना तर त्याची किंमत नाही. हां, जीवाला नाही ना त्याला किंमत नाही, असा विषय एक प्रकार असतो की संघर्ष करून तुम्हाला दिवसभर कष्ट केले आणि 500 रुपये कमावले तर ते 500 रुपये खर्च करायला तुम्ही वेळ विचार करूनच करणार. हां, आणि 500 रुपये जर रस्त्यावर सापडले तर ते तर चांगलं नाही वाटल्याचंच जाणार सगळे, असा विषय. तसा प्रकार आहे, ज्याला फोकाट मिळतं ना त्याला किंमत नाही. ह्या ज्ञानेश्वर गणोरे जे अधिकारी होते पोलीस इन्स्पेक्टर, राहायला सांताक्रूजला आणि पोलीस स्टेशनचा चार्ज होता खारचा. आता तिथं सेवेत असताना त्यांना एक चॅलेंजिंग केस त्यांना मिळाली आणि ती केसवर अख्ख्या भारत देशाचं लक्ष होतं. तुम्हाला सांगतो, मीडियामध्ये फार गाजलेली केस आहे ती म्हणजे शीना बोरा हत्याकांड. तुम्हाला माहिती आहे, हाय प्रोफाईल केस होती. काही हजार कोटीच्या मालकिनीची ती केस होती. सगळे अनैतिक संबंधांचा राडा ते पीटर मुखर्जीन वगैरे जे आरोपी पकडले गेले, या संपूर्ण केस ज्यांनी हँडल केली ते ज्ञानेश्वर गणोरे. टॅलेंटेड माणूस होता एक नंबर, आणि टॅलेंटेड माणूस आजही आहे, ते काही विषय नाही तो. पण विषय असा आहे की हे सगळं करत असताना एखादा पोलीस अधिकारी एखाद्या केसमध्ये स्वतःला जोखून देतो, त्यावेळेस त्या पोलीस अधिकाऱ्याला पण एक घर असतं, कुटुंब असतं, तिकडे दुर्लक्ष जर झालं तर काय होतं तुम्हाला सांगतो. आता हे सगळं शीना बोरा केसचा निकाल लागला, त्यांची प्रतिष्ठा वाढली, त्यांची पदोन्नती झाली, सगळं विषय व्यवस्थित चालला होता. त्यांची जी पत्नी होती दीपाली गणोरे, शे त्या महिलेचं शिक्षण LLB पर्यंत झालेलं. नवऱ्यानी त्यांना अमेरिकेला पण पाठवलं होतं शिक्षणासाठी. परत तिथून त्या माघारी आल्या आणि सिद्धार्थ नावाचा मुलगा होता. तो सिद्धार्थ म्हणजे आता कसं असतं, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलं बाळ म्हणजे सिद्धार्थ. कारण गरिबी कशाची काय चीज आहे किंवा परिस्थिती काय, नाजूक परिस्थितीतून आजही तुम्हाला सांगतो, मेळघाटातली किंवा ज्या जे इलाक्यामध्ये महाराष्ट्रात दुर्गम एरिया समजला जातो, आदिवासींची मुलं अक्षरशः एक टायमाचं अन्न खाऊन, एकच टायमाला जेवून शिक्षण घेत आहेत. बऱ्याच वसतिगृहामध्ये जेवायलाच अन्न नाही, शिक्षणाला शिक्षण करायचं म्हणल्यावर अशा परिस्थितीत जगणारी माणसं आहेत आता. आणि आदिवासींचं जे रेशन धनधान्य वाटप जातं, त्यांना जे औषधं पुरवठा केले जातात, ह्याचा भ्रष्टाचार करून खाणारे सुद्धा नेते मंडळी आहेत आजकाल महाराष्ट्रामध्ये अजूनही आहेत. आपण फारसे म्हणजे समाजात काय चाललंय सगळं लक्ष ठेवावं लागतं. ह्या नेत्यांनी काही सोडलं नाही हो खायचं, तुम्हाला कशात खात्यानी सांगता येत नाही. ह्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार चालू आहे बऱ्याच ठिकाणी, असा विषय. आणि आता विरोधी पक्ष काय तसला राहिलेला नाही, काय काम राहिलंच नाही विरोधी पक्षाचं काम काय, ती सगळी एकच झाल्यात आता. आता समाजात ह्याच्यातून काय मार्ग काढते कोणाला माहिती, उद्याच्या भविष्यात कळेल. तर हा जो सिद्धार्थ आहे हा मुलगा अत्यंत लाडाकोडात पाहिजे ती वस्तू लगेच मिळणार. साधा वस्तू मागितली ह्याला बाहेरातली वस्तू मिळायची का? वडिलांचा पगार आहे, आई घर सांभाळते सगळं, ह्यांचं व्यवस्थित चाललं होतं. आता काय झालं, हा मुलगा साधारण 12वीपर्यंत, 11वी 12वीपर्यंत, कॉलेजच्या जीवनापर्यंत व्यवस्थित चालला होता, लहान होता तोपर्यंत. पण नंतर ह्याच्या घर एकुलते एक होता आईबापाला. आणि गणोरे साहेबांचं कसं असायचं, ते ड्युटीवर कर्तव्यासाठी गेले की पोलिसांचं बऱ्याच अशी गोष्ट अशी तुम्हाला सांगतो की त्यांना टाईम टेबल नसतं. कधी कधी झोपसुद्धा नीट मिळत नाही, 4-5 तास परत मिळत आहेत, परत सिनियरचा फोन, परत कर्तव्यावर, लय अवघड परिस्थिती. घराकडे एवढा वेळ द्यायला जमत नाही पोलीस लोकांना. आणि त्या मानसिक तणावामुळे बऱ्याच जणांना BP वाढतोय, शुगर वाढते, बरंच काय वाढतंय. आणि मग ह्यांनी ते त्यांच्या नादात येणार 11-12 वाजता हे करून मानसिक तणावाखाली असतात पोलीस. आणि मग ही बायकोचे आणि त्यांचे खटके उडायला लागले, नवरा बायकोचं भांडण. आता हिचं भांड्याला भांडण नवरा बायको म्हणलं सगळ्याच घरात असतं, सगळीकडे आपलं आपण बी त्याचाच भाग आहे त्या प्रपंचाचा, एक प्रपंचात चालते. पण ह्या ह्यांच्या भांडणाचा आणि ह्याचा परिणाम त्या मुलावर व्हायला लागला मानसिकतेवर. त्या मुलावर लक्ष देणे, त्या थोडं प्रेमाने जवळ घेणे, आईबापाची माया मिळणे, ह्याच्यात कुठंतरी कमतरता निर्माण झाली. त्या मुलाने त्याचं विश्व आईवडील सोडून बाहेर शोधण्याचा प्रयत्न केला. आणि ते वय एक तर बिघडण्याचं वय असतं 15-16 नंतरचं. त्याच्यात त्याला चार मित्र भेटल्यावर त्याने मित्रांचा ग्रुप केला. त्या मित्रात एक दोन मित्र व्यसनी होते, त्यांच्या नादाने थोडी बिअर पे दुनिया पे व्यसनाच्या आहारी गेला. व्यसन झाल्यावर जसं ते व्यसनाच्या आहारी चाललाय हे लक्षात आल्यावर मग हे दोघं नवरा बायको सावध झाले, अरे चुकतंय गड्या आपलं काहीतरी. ह्यांनी परत त्याला जवळ घ्यायचा प्रयत्न केला. गणोरे साहेबांनी बायकोला सांगितलं दीपालीला की बाबा तू लक्ष दे ह्याच्या व्यवस्थित, मला तर माझ्या कामानिमित्त बाहेर जावं लागतं, असं तसं बाहेर तपास करायला जावं लागतं, तर कामगिरीवर जावं लागतं. आईवर जबाबदारी दिली. आईने त्या मुलाशी जसं वागायला पाहिजे, त्या आईच्या पण काही चुका आहेत तुम्हाला सांगतो.
आईने त्याला रागावलं पाहिजे, खवळलं पाहिजे, एखादी म्हणतो बोललं पाहिजे, पण थोड्या वेळाने त्याला तर थोडं जवळ बी घेतला पाहिजे, त्याला गोड बोललं पाहिजे. मुलगाच येतो आपला, आपले आईच संस्कार करणार, मग कोण करणार? जवळ घेतला पाहिजे बा, असं त्याला प्रेमाने बोललं पाहिजे, परत खवळलं पाहिजे, तो अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, मित्र कोणते कोणते आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आईचं काम आहे. पण त्याच्यात बॅलन्सिंग करायला दीपालीबाई चुकल्या. चुकल्या म्हणल्यापेक्षा त्यांनी काय केलं, एकदम ती जुन्या काळातला मास्तर नसतो का कडक, नुसते त्या पोराला शिव्या, नुसते त्या पोराला घरी आलं की त्याला नीट बोलायचंच नाही, नुसती मास्तर निवा नुसते ट्रीटमेंट केलं, ते पोराच्या डोक्यावर झाला परिणाम त्या गोष्टीचा. परिणाम म्हणजे त्याला तर तिरस्कार आणि चीड निर्माण झाली आईविषयी, ही मेंटॅलिटी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यात का जोड व्यसन, ते चोरून व्यसन करायला लागलं परत. एका परीक्षेला ही आई त्याला कंटिन्यू अभ्यास करून घ्यायची, मोबाईल बघून देत नव्हती, लॅपटॉप काढून घेतला, मोबाईल काढून घेतला, त्या गोष्टीचा अजून त्याच्यावर परिणाम झाला मेंटलवर, डोक्यावर. आणि एक दिवस तिच्या लक्षात आलं की हे शाळेतून कळलं की जी परीक्षा झाली होती परीक्षेला हा उपस्थितच नाही राहिला, हा बाहेर मित्रांच्याबरोबर फिरायचा. मग त्याला त्याने राग कुठं काढला, त्या परीक्षेवर काढला. तुम्ही या परीक्षेत पास होण्यासाठी जर मला एवढा प्रेशर करताय ना घरनं, तर मग ह्याचं उत्तर माझ्याकडून असं आहे की मला नाही त्याची परेशान, काय होईन ती होईन. ते परीक्षाच नाही दिली. शाळेचा फोन आला आईला, परीक्षेला अनुपस्थित. मग काय पारा डायरेक्ट 120वर दीपाली बाईचा. पोरगं घरी आलं, मग सोप्यावर बसल्या होत्या हॉलमध्ये आणि गणेर साहेब ड्युटीवर होते दोघंच. पोरगं आलं, ह्याने जे तोंडाचा पट्टा चालू केला म्हणता पोराला, बारना त्या त्या शिव्या दिल्या त्या पोरा, त्या पोराचं पार डोकं हँग करून टाकलं. तो म्हणला आता काय करू काय करू, ती पाटकुनी किचनमध्ये गेला, ह्या लांब जरी चाकू काढला, 14 वार त्या खोलवर खुपसला त्या आईला. ते इतकी त्या त्या रागाच्या भरात हिने मस्त प्रतिकार करायचा प्रयत्न केला नंतर आईने, पण काय ते पोरगं आता तुम्हाला माहिती आहे, एकदा माणसाचं ह्याच्यात राक्षस शिरला डोक्यात, काय अवघड आहे. आणि मग ती रक्तात हळद खाली पडली. एवढं करून की त्या पोराला पश्चाताप नाही झाला ती गोष्ट केल्याचा, त्याला उलट समाधान, त्याला आल्हाद सुटका झाल्यासारखं वाटलं. त्यांनी त्याच्या रक्ताने भिंतीवर अक्षर लिहून ठेवली, 2-3 ओळी लिहून ठेवल्या. त्या ओळी अशा होत्या, मी हिला अक्षरच वैतागलो होतो, मला पकडा व फाशी द्या म्हणून मी हिला संपवले. आणि खाली ते स्माईलचं जे इमोजी असती स्माईल, ती इमोजी काढलेली. आता ते केस हँडल करत असताना किंवा मी लक्ष देताना मग ती स्माईलची इमोजी पाहिल्यावर थ्री इडियटमधला एक किस्सा आठवला की ज्या विद्यार्थ्याने आत्महत्या केली होती त्यांनी कीप क्वाईट हे लिहून ठेवलं होतं खाली, शांतता. तसं त्यांनी इमोजी काढली की आईची खून केल्यानंतर 5 मिनिटात ते एखादा मुलगा, म्हणजे आजच्या समाजाच्या मुलांची मानसिकता कुठल्या लेवलपर्यंत पोचली हे तुम्हाला घेण्यासारखं आहे भरपूर. हा, आणि जी घटना घडली हे चुकीच्याच घडतात, घडूच नाही कधीच. एका मुलाकून एका आईची हत्या होणे ह्या घटना अजूनही मी सांगितलेल्या आहेत, भविष्यातही सांगन, हे होऊच नयेत. पण ह्या कशामुळे होतात काय ह्याच्यातून बोध घेऊन असा प्रकार आपल्या घरात होऊ नये याची दक्षता घ्यायची तुम्हाला.
तेवढं झाल्यावर त्यांनी काय केलं, घरात गेला. आता ही मोठा हाय फाय प्रोफाईल लोकांचं कसं असतं, कॅश वगैरे भरपूर करत असते, दागिने येतात, दागिने घेतलं, कॅश घेतली, आईचा मोबाईल स्विच ऑफ, स्वतःचा मोबाईल स्विच ऑफ, पण मोबाईल बरोबर होता. आणि थोडं पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा म्हणला, त्याला माहीत होतं की बा त्यांनी सिम ते मोबाईलमधलं काढून तोडून टाकलं. गेला निघून घरातून. 10, 11, 11:15 रात्रीच्या वाजल्या. गणूर साहेब ड्युटीहून घरी आले. आधी फोन केला घरी की बाजी काय केली काय विचार करतोच माणूस घरी फोन. फोन स्विच ऑफ, बायकोचा फोन स्विच ऑफ, पोरला केला पोरचा स्विच ऑफ. मग कारण कसं असतं, एखाद्या माणसाचं जर आयुष्य जर अख्खं पोलीस त्याच्यामध्ये गेलं तर त्या माणसाची प्रत्येकाकडे बघण्याची नजर साशंकच असते त्यांना, कारण आयुष्य त्याच्यात गेलेलं असतं. असंही ते आले, चप्पलच्या रॅकपाशी तिथं ती चावी ठेवली, ती विषय टाकते, ती चावी पण होती, चावी घेतली फ्लॅटची उघडला, आत गेले, रक्ताच्या थाळग्यात बायको बघितली. 5 मिनटं ते स्वतः विचार करत त्या बायकोकडे पाहत राहिले अक्षरशः. हँग होतो म्हणजे पोलीस कर्मचारी त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये शेकडो गुन्हे हँडल केले असते आणि सडलेली प्रेतं उचलली असत्या, सगळं पाहिलं. पण ज्या वेळेस स्वतःची वेळ येते त्यावेळेस शेवटी माणूस आहे, वर्धेच्या आत पण एक माणूस असतो आणि तो माणूस भावनाशील असतो, हे पण ध्यानात ठेवा. पोलीस म्हणजे जगावेगळं काय नाही, गुन्हेगारांना वचक राहण्यासाठी ते त्यांना थोडं स्वतःला बदलावं लागतं, पण तो एक बापच असतो, तो एक भाऊच असतो, तो एक माणूसच असतो. हिथं हे परिस्थिती त्यांना ती वाईट वाटलं त्या गोष्टीचं, पण त्याची क्षणात त्यांनी 5 मिनटात स्वतःला सावरलं आणि मग त्यांच्यातला पोलीस अधिकारी जागा झाला की काय झालं नेमकं, ही कुठल्या फेरीवाल्या आत शिरून केला दरोड्याचा प्रकार आहे का, लुटमारीचा प्रकार आहे का, अजून काय त्याच्यामध्ये काय अँगल आहे नेमका, ह्यांनी सगळी व्यवस्थित पाहिले आणि कायद्याचा सन्मान त्यांनी आयुष्य कायद्याचं घालवलं होतं. कायद्याचा सन्मान करण्यासाठी पहिल्यांदा जे कायदेशीर प्रोसेस असते, पहिल्यांदा तिथले जे स्थानिक पोलीस स्टेशन असेल तिथं फोन केला, असा असा प्रकार घडला, लगेच टीम दाखल. म्हणजे पोलिसाला पण काय देत असं काय नाही, पोलीस म्हणजे काय लय मोठी चीज आहे अशातला भाग नाही, फक्त वर्दी असते, पण जो कायदा आहे संविधानानुसार सगळ्यांना सारखा आहे. त्यांना ते स्वतः पोलीस असले तरी त्यांना ते नियमानुसार चालावंच लागतं. लोकल पोलीस स्टेशनला फोन केला, अशाची खबर दिली, ते पोलीस स्टेशन आले, त्यांनी ते पंचनामा वगैरे केला, सगळे केलं. गणर साहेबांनी स्वतः ती परिस्थिती पाहिली सगळी, तर त्यांना बाहेरून व्यक्ती आलाय ह्याची सुतराम शक्यता वाटली नाही. आणि ती जी 2-3 वाक्य आहेत त्या वाक्याहून त्यांनी 0 मिनिटात ओळखलं, कारण हे सिनियर पोलीस अधिकारी सिनाबॉरसारखी केस खतरनाक हँडल केलेला माणूस म्हणलं त्याला काय कळालं नाही की हे माझ्या दिवट्याचा प्रकार दिसतोय, माझ्या पोराचं काम दिसतंय असं. कारण त्या भिंतीवरती ते अक्षरं आहेत आणि त्याची जे हँडरायटिंग आणि ते हँडरायटिंग सेम जुळत होतं. त्यांनी त्याची पोराची पुस्तकं त्यांनी काढून पाहिली तर ती अक्षर सेम होतं. म्हणजे संशय आणि हा बेपत्ता आहे, तरी पण बघा काय परिस्थिती. मग त्यांनी ते स्वतःचं मत मांडलं, तपासाची सूत्र स्पीडने हरली.
हल्ली सूत्र चांगल्या प्रकारे. आता इथं असा प्रकार झाला की ह्याला पकडलं कसं बघा. हा जो बिगर सिमचा जो गेला होता, हा गेला राजस्थानमध्ये निघून. पोलिसांची काही सूत्र असतात, काही खबरी असतात, बरोबर कार्यक्रम होतो तो. राजस्थानमध्ये तो गेला, थकला होता जास्त, आणि तो गेला ह्याच्यामध्ये, म्हणजे पैसा भरपूर, खाण्यापिण्याचं टेन्शन नाही, पण आता झोपायचे अंधार पडला, झोपायचं कुठं? म्हणलं लॉज घेऊ. लॉजला गेला, लॉजला वाल्यांनी तुमचं आयडेंटिटी दाखवा तर आम्ही घेतो. आयडेंटिटी काय नव्हतं. मग मोबाईल नंबर तरी द्या तुमचा. ह्याच्याकडे मोबाईल नंबर देता येईना. त्या तडाख्यात त्या ह्याच्यामध्ये गेला, मला मला मोबाईल नंबर घ्यायचा आहे, असं तसं काय त्यांनी जुगाड लावला असं. पैसे असल्यावर लोकांना कसं थोडं दिलं की दुकानदार बी काय काहींचा आता धंदा होत नाही, कॉम्पिटिशन लय आहे. असे जे लिगल करून 100 रुपये मिळते, असं जर 1000 देत असेल तर बघू मी काहीतरी जुगाड लावतो. त्याला एक नंबर दिला. त्याच्या तो सिम त्याच्या नंबरमध्ये टाकलं तर ह्याला वाटलं काय होणार नाही. त्याने फोन जसा उघडला, ॲक्टिव्ह झाला, मुंबई पोलीसला त्याचा तो एक EMI number पण असतो एक आतमध्ये मोबाईलमध्ये, नुसत्या फोन नंबरवर नसतो विषय सगळा. ॲक्टिवेट झालं, कळलं की लोकेशन हे झालं, तिथून इथं यायची वेळ नाही, एवढं वेळ कशाला घालवायचा, इतकं सिस्टीम. तिथलं लोकल पोलीस स्टेशन 3 किलोमीटर होतं फक्त, तिथं फोन आला, तिथून फक्त उघडून फ्लॅट आतच शिरला होता सही करून, तवरच पोलिसांनी उचलला चौथ्या मिनिटाला. असा विषय. मग फार यंत्रणा डिजिटल खतरनाक झाली आता. गुन्हा काय, तुम्ही गुन्ह्याच्या आधी डोक्यात जरी असं एखाद्या तरी करू नका, तुम्हाला सांगतो. आणि मला बी सांगायला लिस्टवर नाही, एखाद्या तुमची स्टोरी मला सांगावं लागेल. त्यामुळे तुम्ही आहे ना गुन्हा करायच्या मानगडीत पडूच नका अजिबात. त्याला पकडला, पकडल्यानंतर सर त्याला कायदेशीर काय शिक्षा व्हायची ती होईल, पण ह्या घटनेतून आपल्याला एक बोध घ्यायचा आहे की मुलांना हँडल करायची पण एक टेक्निक आहे, तुम्हाला सांगतो. आणि ती प्रत्येकालाच मुलं आहेत, काहींचे ऐकत नाही, त्रास देतात, मोबाईलचे व्यसन अमकं तमकं. आईवडिलांनी विचार करून ह्याला नुसतं कडक पण नाही, कसा कधी चोंबळायचा बी आणि कधी दोपटायचा बी, अशा सिस्टममध्ये चालवा जरा. आणि थोडं स्वातंत्र्य बी पाहिजे, थोडं फिरून बी द्यायचं. पण विशेष करून त्या मुलाचे मित्र कोण आहे ह्याच्यावर जास्त तुम्ही फोकस करा, तुम्हाला सांगतो. त्यांची लय गाढ मैत्री तोडण्याचा नका प्रयत्न करू, पण त्यांची मैत्री ही जर मुलं चांगली असतील तर त्या प्रोत्साहन द्या, त्या मुलांना पण तुम्ही प्रोत्साहन द्या, असं माझं मत आहे. नाही तर कसं आहे, ती बुई साप समजून बुई दोपटायचा, तसं बी नाही झालं पाहिजे. मग आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.